जर तुमचे सांधे दुखत असतील, गुडघे दुखत असतील, कंबरदुखी, पाठदुखी, नस दबणे, बीपी, शुगर किंवा हाडांचे आजार जर तुम्हाला झाले असतील तर फक्त हा एक घरगुती उपाय करा. सर्व अंगदुखीपासून त्या हाडांच्या समस्येपर्यंत कायमची सुटका फक्त एकदा घ्या आणि तुम्हाला कोणतेही महागडे औषधं घेण्याची गरज भासणार नाही. मोठमोठ्या डॉक्टरांकडे जायची गरज उरणार नाही. इतका जबरदस्त उपाय की तुम्हाला यापुढे दवाखान्याची पायरी देखील ओलांडण्याची गरज पडणार नाही. घरामध्येच असणाऱ्या या वस्तू आहेत, त्यामुळे तुम्हाला खर्च सुद्धा 0 रुपये येईल. जर का हा घरगुती उपाय तुम्ही एकदा केला तर 24 तासाच्या आतमध्ये तुमचे सर्व दुखणे गायब होतील. मग कोणताही आजार असो, पायदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, नस दबणे अशा सर्व दुखण्यावर अतिशय रामबाण उपाय. या गोष्टी घरात सहजपणे उपलब्ध असतात. हा रामबाण उपाय एकदा नक्की करून पहा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी होते त्यावेळेस शरीर छोट्या छोट्या लक्षणांद्वारे त्याचं सिग्नल देते. आपल्याला शरीरामध्ये कुठे ना कुठे वेदना होतात, हातापायामध्ये ताकद राहत नाही, थकवा येतो, थोडं काम केल्यावर पण हातपाय दुखतात, पायांमध्ये क्रॅम्प्स येतात, चेहरा निस्तेज होतो, त्याचप्रमाणे नीट झोप सुद्धा लागत नाही, सारखी चिडचिड होते. जर तुमच्यामध्ये अशी लक्षणं दिसून येत असतील तर समजून जा की तुमच्यामध्ये सुद्धा कॅल्शियमची कमतरता झाली आहे. पण आता आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, कारण आपण असे 6 उपाय जाणून घेणार आहोत की ज्याच्या नियमित वापरानं शरीरातील कॅल्शियमची कमी पुन्हा भरून येईलच, पण 100 वर्षापर्यंत पुन्हा आपल्याला कॅल्शियमची आणि हाडांच्या आजारांची चिंता करण्याची गरज भासणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचप्रमाणे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल, नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सोबतच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, कॅल्शियम हे असं खनिजत्व आहे जे आपल्या स्नायूंसाठी, हृदयासाठी, दातांसाठी आणि हाडांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं असतं. शरीरातील 90% कॅल्शियम आपल्या दातांमध्ये आणि हाडांमध्ये डिपॉझिट असतं आणि शरीराची सिस्टीमच अशी आहे की ज्यावेळी शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं त्यावेळेस आपल्या शरीर दातांमधून आणि हाडांमधून कॅल्शियम खेचून घेत असतात. त्यावेळेस दात लवकर खराब होतात आणि हाडे ठिसूळ होतात. त्याचबरोबर हाडांचा आकार सुद्धा छोटा व्हायला लागतो. आधुनिक संशोधनामधून तर हे समोर आलंय की कॅल्शियमच्या कमतरतेमुळे सोरायसिस सारखी त्वचेची गंभीर आजार होण्याची शक्यता सुद्धा आहे.
अनेक पटीनं ही शक्यता वाढत जाते. आता प्रश्न आहे की आपल्याला कॅल्शियम कमी का पडतं? काही कारणं तर खूप सोपी आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या आहारामध्ये कॅल्शियम असणे. दुसरं कारण म्हणजे कॅल्शियमयुक्त अन्न खाऊन सुद्धा आपण आपल्या मंद पाचन शक्तीमुळं कॅल्शियमला पचवू शकत नाही किंवा आपण अशी काही औषधं घेतोय की ज्यामुळं शरीर कॅल्शियमला ॲब्सॉर्ब करत नाही. बाकी कारणं म्हणजे तंबाखू, सिगरेट, अल्कोहोल किंवा चहा यांचं अतिसेवन, याचबरोबर मीठ किंवा साखरेचं प्रमाण जास्त खाणे. कॅल्शियमचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सर्वप्रथम आपल्यासमोर येतं दूध. पण आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये दुधामुळे भेसळ असते, त्यामुळे अनेक लोकांना दूधसुद्धा पचत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला कॅल्शियमचे असे 6 स्तोत्र सांगणार आहे ज्याच्यापासून तुम्हाला दुधापेक्षा अनेक पटीनं जास्त कॅल्शियम मिळेल. मित्रांनो, पहिला स्तोत्र म्हणजे आहे चुना. चुना हा शब्दच मुळामध्ये कॅल्प म्हणजेच कॅल्शियम या शब्दापासून बनलेला आहे. मित्रांनो, चुना हा कॅल्शियमचा सर्वोत्तम स्तोत्र आहे, पण चुन्याचं सेवन आपण कसं करतोय हे तेवढंच महत्त्वाचं आहे. पहिली तर गोष्ट, चुना हा खाण्यायोग्य असला पाहिजे. खायचा चुना आपल्याला कोणत्याही पानशॉपवर किंवा किराणा मालाच्या दुकानांमध्ये सहजतेनं मिळून जाईल. आयुर्वेदामध्ये असं वर्णन आहे की गव्हाच्या एका दाण्या एवढा चुना आपण दररोज दह्यामध्ये मिसळून खाल्ला तर 15 दिवसांमध्ये आपली कॅल्शियमची डेफिशियन्स कमी होते. दह्यामध्ये टाकून खायला का सांगितलं? कारण दही हा स्वतः कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे व दही हे स्निग्ध सुद्धा असतं. ज्यावेळेस कॅल्शियम स्निग्ध म्हणजेच ऑइली गोष्टींमध्ये बरोबर खाल्लं जातं त्यावेळेस हाडे कॅल्शियमला ग्रहण करतात. म्हणूनच कॅल्शियमच्या गोळ्या आपण पाण्याबरोबर घेऊन सुद्धा अनेकदा त्याचा काही सुद्धा फायदा होत नाही. तर दुसरा उपाय म्हणजे खायचा डिंक. मित्रांनो, काटेरी बाबळी या बहुगुणी वनस्पतींचे अनेक गुणधर्म असतात, पण या बाबळीपासून आपल्याला सर्वात मोठा फायदा मिळतो तो म्हणजे खायच्या डिंकांच्या स्वरूपात. या डिंकामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम तर असतंच, पण त्याचबरोबर मॅग्नेशियम, प्रोटीन आणि फॉलिक ॲसिड सुद्धा असतात. म्हणून शरीराचं झीज भरून काढण्यासाठी बाळंतण स्त्रीला डिंकाचा लाडू आवर्जून खायला देतात. डिंकाचे नियमित सेवन केल्यानं शरीरातील उष्णता संपते. अर्धा ग्लास दुधामध्ये डिंक बारीक करून त्यामध्ये थोडीशी खडीसाखर टाका, व्यवस्थित मिक्स करून त्याचं सेवन करा. हे हाडे मजबूत करण्याचं काम करतं. आणि जर तुम्हाला दूध पचत नसेल तर डिंकाचे लाडू करून खावा. लाडू बनवण्यासाठी आपल्याला खारी, खोबरं, खसखस आणि शुद्ध तुपामध्ये तळलेला डिंक लागतो.
मिश्रण एकत्र करून डिंकाचे लाडू तयार होतील. अनेक लोकांचं तोंड सतत कोरडं पडतं, जिभेमधून लालसर होते, त्याचप्रमाणे सारखं सारखं तोंड येतं. अशा वेळेस डिंक बारीक वाटून त्याची पूड जिभेवर किंवा तोंडाच्या आतमध्ये लावा, आपल्याला त्वरित आराम मिळेल. मित्रांनो, डिंकामध्ये असलेल्या चिकटपणामुळं हाडांमधील वंगण टिकून राहतं, म्हणून सांध्याच्या आरोग्यासाठी डिंकांचं सेवन करणं आपल्याला गरजेचं आहे. डिंक आपल्याला सहजतेनं किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तिसरा उपाय म्हणजे राजगिरा. आपण प्रत्येकानं राजगिऱ्याचे किंवा लांब वाट्याचे पालेभाजी खाल्लेलीच असते. त्यांच्या बियापासूनच राजगिरा बनतो. राजगिऱ्यामध्ये 100 ग्रॅममध्ये 340 mg calcium असते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये vitamin B, vitamin C, magnesium आणि 9 प्रकारचे अमिनो ॲसिडसुद्धा असतात. राजगिऱ्याच्या नियमित सेवनानं वाढलेले वजनसुद्धा कमी होते. आपण राजगिऱ्याचं पीठ तयार करून त्या पिठाची भाकरी किंवा थालीपीठसुद्धा बनवू शकतो. त्याचबरोबर राजगिऱ्यापासून तिखट किंवा गोड धनिया आपण तयार करू शकतो. हाच राजगिरा भाजल्यावर त्याच्या लाह्या तयार होत असतात व या लाह्यापासून राजगिरा, चिक्की, लाडू, खीर वगैरे पदार्थ तयार होतात. राजगिऱ्यांच्या लाह्याचे पोड लाडू तर आपण उपवासाला खातोच. राजगिरा पचवायला अत्यंत हलका असतो. त्यातील लायसिन नावाच्या घटकामुळे केसांची चांगली वाढ होते. डायबेटीज पेशंट व बीपी, कोलेस्ट्रॉलच्या पेशंटनं तर आवर्जून राजगिरा किंवा त्यांच्या लाह्या खाल्ल्या पाहिजे. हाडांच्या मजबूतीसाठी रोजच्या आहारामध्ये राजगिऱ्याचा एकतरी पदार्थ नक्की ठेवा. त्यानंतर मित्रांनो, चौथा उपाय म्हणजे नाचणी. नाचणी हा डायबेटीसच्या पेशंटसाठी उत्तम उदाहरण आहे. नाचणीच्या सेवनानं रक्तातनं वाढलेली साखर तर कमी होतेच, त्याचबरोबर 100 ग्रॅम नाचणीमध्ये 300 mg कॅल्शियमसुद्धा आढळून येते. याच्यामध्ये पोटॅशियम असल्यामुळं आपला ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित राहतो. त्याचबरोबर नाचणीमध्ये आयरन असल्यामुळं नाचणी खाणाऱ्यांचं हिमोग्लोबिनसुद्धा कमी कमी होत नाही. आपल्याला नाचणीची भाकरी तर माहीतच आहे, पण त्याचबरोबर नाचणीचा आपण डोसासुद्धा बनवू शकतो, इडलीसुद्धा बनवू शकतो. विविध पिठं एकत्र करून नाचणीचं थालीपीठसुद्धा बनवू शकतो, नाचणीचं उपीटसुद्धा बनवू शकतो, दलिया बनवू शकतो. आणि वजन वाढवायचं असल्यास नाचणीची सत्व खीर आणि वजन कमी करायचं असल्यास नाचणीचं सूपसुद्धा ते बनवून पिऊ शकतो. मित्रांनो, पाचवा उपाय म्हणजे हुलगेर. हे कॅल्शियम बाबतीत सर्व डाळी आणि कडधान्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. 100 ग्रॅम हुलग्यामध्ये 300 mg calcium असतं. म्हणूनच इंग्लिशमध्ये हुलग्याला हॉर्स ग्रॅम म्हणजेच घोड्यासारखी ताकद देणारी डाळ म्हणून सुद्धा ओळखलं जाते. इतर कडधान्यांमुळे मुतखडा होऊ शकतो, पण हुलग्यांच्या नेहमीच सेवनानं आपला किडनी स्टोन आणि शुगर हे ॲटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहतात. त्याचबरोबर राजमा आणि काळा हरभरा सुद्धा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे.
आयुर्वेदामध्ये मुगाला सुद्धा सर्वश्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून 6 दिवसांसाठी पहिल्या दिवशी मूग, दुसऱ्या दिवशी हुलगे, तिसऱ्या दिवशी काळे हरभरे, चौथ्या दिवशी पुन्हा मूग, पाचव्या दिवशी राजमा आणि सहाव्या दिवशी पुन्हा मऊ अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी कडधान्याचा वापर आपल्या आहारामध्ये ठेवला तर बहुतांश आजार जे आपल्या प्रोटीनच्या आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होत असतात ते होणारच नाहीत. मित्रांनो, त्यावर सुद्धा आपण समोरच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊन येऊयात. मित्रांनो, जर तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही दही, चुना खायचे, त्याचबरोबर डिंक, राजगिरा, नाचणी, हुलगे किंवा तीळ यापैकी कोणत्याही तिळण पदार्थाचं नियमितपणे सेवन केल्यास आपल्या हाडांची कॅल्शियमची कमतरता आपोआप भरून येईल. कॅल्शियम आणि प्रोटीनच्या कमतरतेमुळे जे जे काही हाडांचे त्रास होत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईलच. कमीत कमी 3 महिन्यांसाठी याचा वापर करा आणि न चुकता कमेंटमध्ये तुमचे अनुभव आम्हाला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ लगेचच शेअर करा. व्हिडिओच्या खाली उजवीकडे सबस्क्राईब बटन असेल त्याला नक्की दाबा.